हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर. आजचा एपिसोड पाहू आपण. अनुष्काची मम्मी तिला फोनवरती म्हणते, तुझे पप्पा औषध न घेताच निघाले. तू जेव्हापासून लग्नाला होकार the less ना तेव्हापासून फक्त तुझंच लग्नच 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 करत आहेत. अगं औषध घेणं, पाणी पिणं, खाणं काहीच लक्षात नाही आहे त्यांच्या. आमच्या लग्नाला एवढे दिवस झाले पण कधी मी इतका खुश त्यांना पाहिलेलं नाही. मी आत्ताच बघते बघ त्यांना. खरंच बेटा, कुठल्याही आईबाबांना मुलीचं लग्न हे मोठं स्वप्न असतं बघ, आणि हे स्वप्न तुझ्यामुळेच होतंय बघ. अनुष्का म्हणते, हो मम्मी, तू काळजी करू नकोस, मी पप्पांची काळजी घेते. तेवढ्यात तिथे रितेश चहा घेऊन येतो. अनुष्का म्हणते, अरे तू का घेऊन आलास, पिऊन नव्हता का? त्यावर अनुष्काचे पप्पा म्हणतात, करू दे त्याला काम, त्याला आता ग्राउंड लेवलपासून काम शिकायला पाहिजे. त्यावर रितेश बोलतो, अरे काय अनुबाई, तुमच्यासाठी आणि काकांजीसाठी मला काम करायला खूप आवडतं, it's my pleasure. त्यावर अनुष्काचे पप्पा म्हणतात, मग जा माझा लॅपटॉप घेऊन ये कारमधून. त्यावर अनुष्का म्हणते, पप्पा पिऊन आहे ना आपला. रितेश आता बडबडत जात असतो, बाहेर निघतो. तेवढ्यात त्याला यशवर्धन भेटतात. रितेश म्हणतो, अहो तुम्ही इथं काय झालं बरं? यश म्हणतो, अनुष्का आहे का ऑफिसमध्ये? मला महत्त्वाचं बोलायचं आहे तिच्याबरोबर, चला लवकर. त्यावर रितेश म्हणतो, आता नको, प्रॉब्लेम होईल नाही तर. तिथे काका बसले आहेत. यश म्हणतो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला तिला महत्त्वाचं काही बोलायचं आहे. रितेश म्हणतो, काकांजींनी पाहिलं तर खूप मोठा लोचा होईल, मी वर जातो आणि अनुष्काबाईंना काहीतरी बोलून खाली पाठवतो. रितेश आता ऑफिसमध्ये येतो आणि अनुकडे बघून इशारा करत असतो, पण ते तिला काही समजत नाही. रितेश अनुला म्हणतो, अनुबाई मी बिल्डिंगचं काही कोटेशन्स पाठवलं आहे, तेवढं बघून घे. तेवढ्यात अनुचे पप्पा म्हणतात, कसलं कोटेशन रे? तूच बघ ते. अनु आता प्रोजेक्टच्या कामामध्ये खूप व्यस्त आहे आणि चांगला विचारही मांडत आहे, तू तिचं काम हलकं करायला पाहिजेस. अनुष्का तिचा फोन पाहते. रितेशने तिला मेसेज केलेला असतो. ते पाहून अनुष्का म्हणते, पप्पा मी आले एक मिनिटात, असे बोलून बाहेर निघून जाते. यशला लेटर आलेलं असतं, त्यात लिहिलेलं असतं की कधी व कोठे भेटता येईल हे कळव मला, एकदा बोलून माझं मन हलकं करायचं आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, मी तुझीच अनुष्का.
आता अनुष्का खाली येते यशजवळ आणि म्हणते, काय बोलायचं ते पटकन बोल, पप्पा आले ना तर सर्व घोळ होईल. यश म्हणतो, नाही मला तर बोलायचं आहे, पण तुलाही काही बोलायचं आहे ना? त्यावर अनुष्का म्हणते, नाही मला रितेशभाई म्हणाले की तुला काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यात यशला शेफालीचे कॉल येते. शेफाली म्हणते, हॅलो सर, मला ना समीर सरांनी सगळं सांगितलंय, मला इतकं भारी वाटतंय ना, मला हे सांगायचं आहे, जाताना ना एक रेड रोज घेऊन जा अनुष्कासाठी. त्यावर यश म्हणतो, शेफाली मी इथेच आहे, थोड्या वेळाने बोलू का तुझ्याशी? शेफाली म्हणते, ओके ओके फाईन. यश अनुष्काला म्हणतो, मला ना तुझ्याशी खरंच खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे, आज मी खूप हिंमत करून आलोय, जर आज मी बोललो नाही तर मला माहीत नाही परत कधी बोलू शकेन की नाही. त्यावर अनुष्का म्हणते, यश प्रस्तावना खूप झाली, मुद्द्याचं बोल ना. तेवढ्यात तिथे रितेश येतो आणि म्हणतो, अनुबाई काका तुला खाली आलेच शोधायला. यश म्हणतो, मला 2 मिनटं बोलायचं आहे अनुष्काबर. त्यावर अनुष्का म्हणते, रितेश खरंच बोलतोय तो, मागच्या वेळेस ना खूप घोळ झालाय, पप्पा रितेशला खूप ओरडलेत, यश तू 5 मिनटं गाडीत लप ना म्हणजे बैस. यश म्हणतो, ओके ओके ठीक आहे. तेवढ्यात तिथे अनुष्काचे पप्पा येतात आणि म्हणतात, अनुष्का तू कुठे आहेस? अनुष्का म्हणते, पप्पा मी ते लॅपटॉप घेण्यासाठी आले. अनुष्काचे पप्पा म्हणतात, रितेशने केव्हाच आणून दिला मला, आता आपण बाहेर जाऊया, तिथेच जेवूया. तर रितेश आणि अनुष्का खूप टेन्शनमध्ये येतात, कारण आता पप्पा त्या गाडीत बसणार म्हणून. अनुष्का म्हणते, पप्पा ह्या गाडीने नको, तुमच्या गाडीने जाऊ आपण. यश आता गाडीतून बाहेर येतो आणि म्हणतो, अनुष्का पण गेली का? आणि ती चिठ्ठी रितेशला दाखवतो आणि म्हणतो, त्या संदर्भात मला बोलायचं आहे. रितेश म्हणतो, आता प्रॉब्लेम झाला आहे, आता ते अनुष्काचं लग्न ठरले आहे ना, त्यामुळे त्यांच्याबरोबर काकांजी जास्तीत जास्त वेळ स्पेंड करणार. आता अनुष्का जिथे जाईल तिथे तिथे मागून मागून जाणार आणि आता मात्र अनुष्काबाईंना काही मनातलं बोलता होणार नाही. त्यावर यश म्हणतो, अनुष्काला जर खरंच माझ्यावरती प्रेम असेल तर काकांजी काय कोणीही तरी आलं तरीही ती अडवू शकणार नाही स्वतःला, ती माझ्यावर प्रेम करते हे सांगणार. एवढे बोलून आजचा एपिसोड संपतो. Thank you.